पोलिसांचा ताफा फौज फाटा दाखल झालेला आहे. बघू शकता आतून या ठिकाणी ट्रॅफिक विभागाचे पोलीस दाखल झालेले आहेत. राज्य राखीव दलाची व दंगा नियंत्रण पथकाची तुकडी या ठिकाणी दाखल झालेली आहे.
मी कविता बाबुराव हिवळे, सरपंच. दारूबंदीवर यावर विषय आज मोर्चा आहे आणि दुकाने आणि हे सगळं बंद झाल्याच पाहिजे, तेवढं बोलून मस्त शब्द संपवतो.
ते आपण काय सांगाल?
आज रांजणगाव शेणपुंजी येथे अवैध दारू विक्री असेल, सरोटा असेल, असे वेगवेगळे जे काही दोन नंबरचे धंदे आहेत ते आपल्या रांजणगाव नगरीमध्ये चालू आहेत. तर ते सर्व बंद होण्यासाठी आज आम्ही सर्व महिला ग्राउंडवरती उतरलो आहोत. आम्ही गाव बंद केलेलं आहे आज. आणि जर हे दुकान काय होतं तर पोलीस प्रशासन असेल किंवा वेगवेगळे असेल, कोण असेल माहित नाही, परंतु याला सपोर्ट केला जातो. एक दोन दिवस बंद केले जातात दुकान आणि परत चालू केले जातात. तर हे हो, त्रास होतो.
याचा महिलांना त्रास होतो का?
प्रत्येकीला मारहाण होते, मुलींना आज धोका आहे त्यासाठी. काल परवाच आपल्या वाळूज वाळूजमध्ये एक हत्या झाली, तीही नशेच्या ह्याच्यामध्येच झालेली आहे. हे सर्व बंद व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही उतर जोपर्यंत दारू.
या ठिकाणी रांजणगावचे काही नागरिक सहभागी आहेत. अं, काय मागणी आपली?
रांजणगावमध्ये जे अवैध व्यवसाय चालू आहेत, गांजा विक्री असो, दारू विक्री असो, हे खुलेआम रस्त्यावर विक्री होत आहे. तर यासाठी अ, हा मोर्चा नागरिकांनी पुकारलेला आहे. सर्व
मोर्चा की आंदोलन?
आंदोलन आहे आणि हे मोर्चा बी म्हणता येईल, कारण हा की अ, प्रशासनाच्या विरोधात आहे.
रांजणगाव शेणपुंजीमध्ये जे अवैध धंदे या ठिकाणी चालू आहेत, खरं तर महिला सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी अत्यंत गंभीर बनला असून शाळकरी मुलींना, महिला कामगारांना, येण्या जाणाऱ्या सर्वच माता भगिनींना या अवैध धंद्यामुळे खूप मनस्ताप होतो. घाणेरड्या शिव्या या ठिकाणी महिलांना, मुलींना ऐकाव्या लागतात. छेडछाडीचे प्रकार परिसरात वाढलेत.
संघटना, राजकीय पक्ष यांच्या सर्वांच्या सहकार्यानं जे अवैध धंदे जे चालू आहे, गोरगरिबाला या ठिकाणी जे पगार झाले त्या ठिकाणी त्यांच्या खिशातून पैसे काढून घेणे, त्यांना हानमार करणे, अंधारात त्यांचा फायदा घेणे, असे बरेच प्रकार आणि दारू विक्री गल्ल्या बोळ्यांना ठिकठिकाणी चालू आहे. याला खरोखर म्हणजे प्रशासन दोषी आहे. असंच या ठिकाणी सर्व गावाच्या वतीनं आपण विनंती करू प्रशासनाला काय हे गावामधील सर्व अवैध धंदे बंद करण्यात यावं.
कार्यकर्ते अनिस भैया शेख हे उपस्थित आहेत. अनिस भैया, काय आपली काय प्रतिक्रिया आहे याच्याविषयी?
जे महिलां जे महिलांच्यावर जे इथं म्हणजे मोबाईल हिसकावणे, किंवा दारू पिऊन आजूबाजून कट मारणे किंवा बऱ्याचशा काही गोष्टी समजा छेडखानी करणे. अ,
बघू शकता मित्रांनो, मोठ्या प्रमाणात नारी शक्ती असेल, रांजणगाव गावकरी असतील, या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत आणि आंदोलनाचं मोठं उग्र स्वरूप या ठिकाणी त्यांनी दाखल केलेलं आहे. आणि त्यांची मागणी आहे की बाबा अं, आमच्या गावातील अवैध धंदे व बेशिस्त वाहतूक व अशा विविध मागण्या लवकरात लवकर प्रशासनाकडून पूर्ण करण्यात याव्यात. मित्रांनो, पोलिसांची टीम, राज्य राखीव दलाची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. आंदोलन हाताळण्यासाठी मोठ्या पोलिसांचा ताफा फौज फाटा दाखल झालेला आहे. बघू शकता आतून या ठिकाणी ट्रॅफिक विभागाचे पोलीस हे दाखल झालेले आहेत. राज्य राखीव दलाची व दंगा नियंत्रण पथकाची तुकडी या ठिकाणी दाखल झालेली आहे.
सांगतोय मला तुझ्या तुमच्या होत्या आमचे थोडे बाबा तुमचे नाही आपल्याला.